गोष्ट तुम्हाला दाखवायची होती आणि म्हटलं ही खूप महत्त्वाची आहे, पण आमच्या ह्याला एवढी खाज आहे की आम्ही आजच जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे हां.
कपूर लेके जाना साथ में, कहीं से भी ले लेना, कपूर भी लेके रख लेना, ऊपर ऑक्सीजन की कमी आएगी आपको।
हाँ. हाँ, मैं मुंबई से मुंबई से. आयुष्यामध्ये पहिल्यांदा मी बर्फाचा डोंगर बघतो आणि इथपर्यंत आलोय तर असंच आलो नाही तर खूप काही गोष्टीला फेस केला मी.
और ये भाई का चैनल सब्सक्राइब कर लो भाई, जो भी देख रहा है लाइव इसको अभी भी, तो इसको पूरा फुल सपोर्ट दो, इसको भी पता लगे मेरे भाई को कि मुंबई से आया और उत्तराखंड में प्यार मिल रहा है देवभूमि में।
32 तास नॉनस्टॉप बाईक राईड, झोप नाहीच्या बरोबर आणि 22 किलोमीटर ट्रेक आणि हाय ॲटिट्यूड आणि आयुष्यातले प्रॉब्लेम हे सर्व फेस करत माझ्या स्वप्नांपर्यंत पोचलो. हे कदाचित तुम्हाला मूर्खपणा वाटत असेल, पण माझ्यासाठी हेच आयुष्य आहे आणि हे नाही तर मी नाही. नमस्कार मित्रांनो, मी गणेश शेळकर आपलं स्वागत करतो आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओचं टायटल बघून नक्कीच तुम्हाला कळलं असेल आज आपण कुठे जाणार आहोत. येस, आज आपण फायनली केदारनाथला जाणार आहोत. केदारनाथला जाण्यासाठी इथून जेमतेम मला वाटते 100 किलोमीटर असेल आणि जाण्यासाठी पाय तेवढा वेळ आपण घेऊ शकतो, 2 तास 3 तास. आणि जे पण काय असेल तुम्हाला सांगायचं आहे. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची होती, आता ती जेव्हा मी बाईकवर बसेल तेव्हा तुम्हाला दाखवेलच, पण त्या आधी सांगतो. इथून पुढे गेल्यावरती देवप्रयाग लागतं आणि देवप्रयागला जाताना दोन नदींचा संगम होतो, एक ब्लू कलरची आणि एक ऑरेंज कलरची, अशी काहीतरी कलर. मी रात्री येताना पाहिलं, मी शूट पण केलं होतं पण काळोखात काय दिसत होतं. रात्री मी इंस्टाग्रामवर स्टोरी टाकली होती टेंटची, तर खूप लोकांनी मला अप्रिशिएट केलं, भाऊ एवढा लांब जाऊन पण तू टेंट लावतेस. कसं आहे ना, मला या गोष्टीची सवय आहे, मी आज पहिल्यांदा करत नाही. हे जे मी करतो पूर्ण गायडन्समध्ये करतो. आणि जिथं मी टेंट लावला आहे तिथे अशी माणसं राहतात, खाली हॉटेल आहे इथं, त्यांना विचारूनच मी टेंट लावला आहे. देत नव्हते लावायला, पण मी थोडी रिक्वेस्ट केली, त्यांनी दिलं लावायला. आणि लोकेशन एक नंबर आहे. आणि कधी जर तुम्ही इथं आलात तर नक्कीच या हॉटेलला व्हिजिट करा. मी जाताना त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो किंवा जे पण काय असं लोकेशन तुम्हाला सांगतो. आणि खूप खूप बरं वाटते. आणि बघा थार येते, या बात आहे. चला मी तुम्हाला टेंट काढतानाचा टाइमलॅप्स दाखवतो. ॲक्च्युली मला लावताना दाखवायचं होतं, पण आता काय करणार, तेच समजा उलटं झालेलं असं करा. चला मग पुढे गाईडला तुम्हाला ऑन बाईकवरून सांगतो आणि आपण डायरेक्ट आता मोटोलॉग सेटअपमध्ये भेटूया. नक्कीच तुम्हाला टाइमलॅप्स आवडले असतील, आवडले असेल तर लाईक करा. आणि जाता जाता मला एक गोष्ट तुम्हाला दाखवायची होती आणि म्हटलं ही खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही इकडे बघत असाल, हे बाबा दिसतात,
अरे ओ जय बोले.
एक नंबर बाबा आहेत. यांच्यासोबत मी 2 ते 3 तास झाले थांबलो आहे. खूप हेल्प किया.
अरे कोई दिक्कत, मेरे को सब समझ आ रहा है, आपका हेल्प किया, I know, समझ रहे हो?
अभी हिंदी में बोल रहे हो तो मराठी बोल. हां, ओके.
जय बोले.
त्यांनी एवढी मला मदत केली. मला डेटा ट्रान्सफर करायचा होता तर त्यांनी स्वतःचा लॅपटॉप मला दिला आणि करायला दिलं. खूप खूप एवढा चांगला माणूस आहे ना, आजपर्यंत मी कधी बघितलं नाही. आणि यांचं पण यूट्यूब चॅनल, आपका भी यूट्यूब चैनल है, आप एक थोड़ा सा नाम बता दो.
हाँ जी, हाँ जी। DV ओगड़, DV ओगड़, DEEVEE और ओगड़.
ओके, त्यांच्याही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जसं मला प्रेम देता यांनाही द्या. आणि खूप बरं वाटलं.
हाँ, ये भाई का चैनल सब्सक्राइब करो। ये भाई चल रहा है भोले की नगरी में, अभी जा रहे हैं केदार बाबा के दर्शन के लिए। कंकर कंकर में है मेरे भोले शंकर। अगर हम सच्चे मन से देखेंगे तभी मिलेंगे, वो तो हर जगह पे है, क्योंकि जब वो पत्थर में भी खाना दे सकता है जीव को, तो हमारी हर किसी की चिंता है उसको, और अपने को चिंता करने की ज़रूरत नहीं, क्योंकि चिंता मैंने चीता।
सही बात. हाँ हाँ, सही बात.
और ये भाई का चैनल सब्सक्राइब कर लो भाई, जो भी देख रहा है लाइव इसको अभी भी, तो इसको पूरा फुल सपोर्ट दो, इसको भी पता लगे मेरे भाई को कि मुंबई से आया और उत्तराखंड में प्यार मिल रहा है देवभूमि में।
आणि <laughs> thank you, thank you.
सही है ना प्रभु?
आणि खूप बरं वाटलं माणसाला भेटून.
अरे thank you.
आणि खरं सांगतो, त्यांनी काय काय गोष्टी माझ्याबद्दल अशा सांगितल्या
English में बोलूँ क्या सारा कुछ? इंग्लिश में हिंदी समझ जाएंगे ना?
नाही, कोई बात नाही. हां,
जय बोलो.
मला वाटतं 2 ते 3 तास झाले आम्ही गप्पा मारतो आणि अशा काही गोष्टी माझ्याबद्दल सांगितल्या ते मला पण विश्वास बसला नाही त्याबद्दल. आणि काय काय गोष्टी अशाही घडल्यात तर काय सांगू तुम्हाला. आणि हे खूप तपस्या करतात, यांनी विख्यात यांना असं ज्ञान आहे. आणि हे तुंगनाथला पण असतात, 6-6 महिने बर्फामध्ये असतात. त्यांचे जे यूट्यूब चॅनलचं नाव असेल ते वरती येत असेल किंवा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन नक्की तुम्ही चेकआउट करा. भावाने खूप लाईव्ह केलेलं आहे वरती जाऊन.
ये फोन उठा लेना
चला मग आता डायरेक्ट निघूया, मोटो व्लॉग सेटअपमध्ये भेटा. चला चलो, मिलते फिर.
बोले.
अभी यहाँ से आप कहाँ जाओगे?
यहाँ से डायरेक्ट पे जाएंगे पंजाब, मेरा होम टाउन संगरूर में PB 13,
पंजाब जाएंगे. okay,
तो वहाँ माँ से मिलूंगा।
हाँ,
फिर उसके बाद जाएंगे हम भोपाल, बड़े भैया के घर, उज्जैन महाकाल जाएंगे, वहाँ कावड़ चढ़ानी है मैंने अपनी गंगा जल
ओके, चलो अभी मैं भी।
दिया ना, जो आपको जो चैनल दिया यूट्यूब का, उसमें मेरी कावड़ यात्रा दिख जाएगी आपको।
हाँ हाँ हाँ,
साइकिल से गया मैं 1600 किलोमीटर।
देख लेता. हाँ, 1600 किलोमीटर
कितना? किस पे? बाईसाइकिल पे।
बाईसाइकिल. अरे वाह,
भोले ने शक्ति दी ना।
सही बात है. अभी देखते हैं ऊपर का क्या हाल है, कुछ पता है
बता दिया, ओले गिर रहे हैं प्रभु बड़े बड़े।
तो देखते हैं. अभी यहाँ तक आगे, अभी आगे देखते हैं.
बात सुनो प्रभु, कपूर लेके जाना साथ में, कहीं से भी ले लेना कपूर, अभी लेके रख लेना, ऊपर ऑक्सीजन की कमी आएगी आपको, वो हल्का सा
हाँ हाँ हाँ, ओके,
आपकी ऑक्सीजन फुल, सांस फूलेगी। और एक बात याद रखना, जहाँ भी ट्रैक करोगे बोलना नहीं है किसी के साथ, अपना मन मुंह बंद रखो और सांस लो नाक से, मुंह से सांस नहीं लेने का, ये आपको आगे बहुत काम आएगा।
हाँ हाँ हाँ, ओके,
छोटा सा आपको क्रिया बताई, आप याद करोगे जहाँ पे ऐसा करो, आपकी यात्रा मंगल में।
ठीक है ठीक है, चलो thank you. और अच्छा लगा, बहुत बहुत अच्छा लगा मुझे.
सही है ना प्रभु?
चलो
बाकी फोन नंबर आ गया ना मेरा, कोई भी दिक्कत परेशानी 24 घंटे में एक बार ही ट्राई करना, साथ के साथ हल, हर समस्या का हल है भोले के पास.
हाँ हाँ, नंबर. ठीक है, ठीक है, चलो.
क्या बोले.
हाँ चलो, जय बोलो. चलो, बाय बाय. खूप बरं वाटलं या माणसाला भेटून. माझ्या डाव्या साईडला जर तुम्ही बघत असाल, तुम्हाला एक व्हाईट व्हाईट डोंगर दिसत असेल, तो आहे बर्फाचा डोंगर. आणि आयुष्यामध्ये पहिल्यांदा मी बर्फाचा डोंगर बघतोय आणि क्या बात आहे. खूप असं आतून असं काय बोला आता इमोशनल फील होतं, कारण की बर्फाचा डोंगर फक्त आम्ही बर्फाच्या गाडीवरच बघितला आहे, जिथं आम्ही गोळा खातो, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही कधी पाहिला नाही. आणि खरंच खूप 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 बरं वाटतंय. आणि काय मग तिथपर्यंत पोहोचायला अजून किती वेळ लागेल? तर मला वाटतं जेमतेम 50 ते 100 किलोमीटरचं अंतर असेल, पण एवढं क्लिअरली तो दिसतो. तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढं क्लिअर दिसत नसेल, पण मला एकदम क्लिअर दिसतं. आणि हे बाजूने जी नदी वाहताना तुम्हाला दिसते, ते पाणी तिथूनच येतं आहे. आयुष्यामध्ये पहिल्यांदा मी बर्फाचा डोंगर बघतोय. माझ्या मागे जर तुम्ही बघत असाल, तुम्हाला आता दिसतंय की नाही काय माहीत, गोप्रोमध्ये एवढं तुम्हाला क्लिअर दिसलं नसेल, पण मी मोबाईलमध्ये हा शूट करतोय आणि खूप बरं वाटतं. आणि तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल, तुम्हालाही आवडत असेल आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघताय आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रीमध्ये, कारण खूप वेळ लागते व्हिडिओ बनायला, पण काही सेकंड लागतं तुम्हाला. लाईक शेअर सबस्क्राईब करायला केलं असेल धन्यवाद, आणि अजूनही केलं नसेल करून घ्या. चला मग आता पुढच्या जर्नीला लागूया. एक व्हिडिओ के लिए रुकते एक. फुल ट्रॉफिक आहे. इतर काय नाही, अजून 25 तारीख होऊ द्या, 25-26. जिथपर्यंत आम्ही आलोत ना, जिथून आम्ही सुरुवात केलं तिथून ट्रॉफिक असतं. हे खूप साऱ्या व्लॉगमध्ये पाहिलं होतं आणि आज प्रत्यक्षात बघतो, पण हे कमी आहे, कारण की आम्ही ओपन होण्याच्या 2 दिवस आधी आलेलो आहोत, त्यामुळे ट्रॉफिक खूप कमी आहे. नवी मुंबईची ट्रॉफिक वाटते. आणि सगळ्याच गोष्टी चांगलं घडणं हे बॉडीसाठी चांगलं नाही, थोडं वाईट पण झालं पाहिजे तर त्याची किंमत राहते. सगळे जर गोष्टी सोप्या झाल्या तर त्याची मजा नाही आहे, त्यामुळे प्रॉब्लेम थोड्याफार का होईना आल्या पाहिजेत. आणि इथपर्यंत आलं आहे तर असंच आलं नाही तर खूप काही गोष्टीला फेस केलं. मी व्लॉगमध्ये जरी सांगितलं नसेल तरी पण खूप काही गोष्टी अशा घडल्यात की ज्या जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही बोलाल अरे कसं काय केलंस, कसं काय करू शकतो असा माणूस. मला असं वाटतं की तुमची जी सक्सेस आहे ती लोकांना आवडते, त्यामागं लागलेली मेहनत ही कोणाला बघायची नसते, कारण लोकांना फक्त पैसा दिसतो पण त्याच्या मागची जी मेहनत दिसत नाही. फायनली आम्ही सोनप्रयागला आलेलो आहोत आणि समोर तुम्हाला पार्किंग दिसत असेल आणि इथून आहे गौरीकुंडला जायला रस्ता, पण याच्या पुढं बाईक जाऊ शकत नाही, त्यामुळे आता आपली बाईक इथंच पार्क करावं लागेल. पुढे आपल्याला त्यांची लोकल टॅक्सी असते, त्या टॅक्सीने जावं लागेल. बघूया पुढे जायला मिळतं का नाही. आणि आज तारीख आहे ते 20 आणि आज तारीख आहे 23 एप्रिल. ॲक्च्युअल केदारनाथ 25 तारखेला ओपन होणार आहे, पण काय माहीत त्याच्या आधी जाऊ देतात का. त्याच्या आधी जाऊ जर दिलं तर परत सोने पे सुहागा. ओम देवा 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 देवा. हाँ, मैं मुंबई से मुंबई से मुंबई मुंबई.
कहाँ से आए जी आप? है दिल्ली से? मुंबई, ठीक है जी।
अच्छा गावात किती गाड्या आहेत.
1 hour later.
Finally आपण केदारनाथ ट्रेकच्या इथं आलेलो आहोत. माझ्या मागे जर तुम्ही बघत असाल, तुम्हाला दाखवतो, इथून ट्रेक असा स्टार्ट होतो आणि आपल्या बॅग्स इथे आहेत आणि बघा किती गर्दी आहे. आणि आज आहे 23 एप्रिल आणि 25 तारखेला आपलं जे कपाट ओपन होणार आहे. पण आमच्या ह्याला एवढी खाज आहे की आम्ही आजच जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे अर्ध्या रस्त्यापर्यंत जाऊ, जर पुढे जमलं तर जाऊ, नाही तर मग पुढे कंटिन्यू ट्रेक करू. आणि मला हसायला पण येतं मी काय करतोय. नॉनस्टॉप 32 आवर्स बाईक चालवली, नंतर रेस्ट केला, आता नॉनस्टॉप आलो. आता नाही आलो, थोडं थांबलो होतो, परत तिथून आलो, आता पण नॉनस्टॉप आम्ही आलो उत्तराखंड टू Sonprayag. आणि होईल का नाही काय माहिती, इथपर्यंत तरी आत्तापर्यंत ते काय त्रास झालेला नाही, आता पुढचं मला माहीत नाही, कदाचित लगेजमुळे त्रास होऊ शकतो. तुम्ही बघत असेल इथे भरपूर आमचं असं लगेज आहे. आणि हा दादा आहे, ह्याची ओळख करून देतो. आपका नाम बताइए ना.
अवनीश।
अवनीश, अवनीश, अवनीश कुमार.
हाँ जी, अवनीश कुमार।
कहाँ से हो?
मैं बिहार से।
बिहार से हो. जसं मी मागाशी तुम्हाला बोललो की एक जण आपल्यासोबत कंटिन्यू करतोय आणि खूप बरं वाटतंय. त्यांनी मला विचारलं की बाबा मी येऊ शकतो सोबत? म्हणलं मी पण सोलोच आहे, चला एकत्र जाऊ, आणि जर सोबत कोण असेल तर बरं पडतं. त्यासाठी खूप खूप धन्यवाद भावाचे. आणि चला मग पुढे काय घडतं तुम्हाला सांगत जातो. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रीमध्ये, कारण खूप वेळ लागतो व्हिडिओ बनायला, पण काही सेकंड लागतं तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला. केलं असेल धन्यवाद, आणि अजूनही केलं असेल करून घ्या. आणि बघा पाऊस पण सुरू झाला, दिसत असेल तुम्हाला. चला मग डायरेक्ट ट्रेकला भेटू. स्टोरीशिवाय पिक्चरमध्ये मजा नाही. आम्ही निघालो वरतोंड करून, पण रस्त्यामध्ये पोलिसांनी अडवलं आणि वरती जाण्यास परवानगी दिली नाही, कारण वातावरण ठीक नव्हतं. 25 एप्रिल ते 30 एप्रिलपर्यंत रेड अलर्ट केला होता. पण आमच्यात काही किडे कमी होते. मग काय एक आयडिया सुचली. आमचं लक्ष बिट्टूकडे गेलं, म्हणजे सामान घेऊन जाणारे माणसे, त्यांना कोण थांबवत नव्हतं. मग काय त्यांच्याकडून प्लॅस्टिकच्या बॅगा घेतल्या आणि मान खाली करून शिरलो आतमध्ये. पण असं वाटलं आता टेन्शन नाही, पण ही तर सुरुवात होती. 3 किलोमीटर आतमध्ये गेल्यावर अंगात थंडी भरायला सुरुवात झाली, कारण अंगात घाम आला होता. रस्त्यामध्ये एका दुकानात आश्रय घेतला, रात्र कशी तरी काढली आणि सकाळी उठल्यावर नजारा काही वेगळाच होता. शुभ सकाळ मित्रांनो, आता वाजले सकाळचे 6 आणि कालचा प्रवास तुम्ही स्टोरी टेलिंगमध्ये ऐकलाच असेल. आणि इथं असं आम्ही थांबलो होतो. समोर जो बघत असाल हा टेंट आहे, याच्यामध्ये आम्ही रात्री एमर्जन्सीमध्ये स्टे केला. इथं थोडंसं ठीक नाही आहे. आणि स्पेशल thanks for ये दादा, ये दादा ने बहुत हेल्प किया इन दोनों ने. ये नहीं होते तो रात को शायद हम लोग ठंड में मर जाते थे. बहुत thank you. आपका नाम बता दीजिए.
प्रदीप.
प्रदीप. और आपका?
विक्रम.
विक्रम. खूप छान हेल्प केली यांनी. आणि खरं सांगतो, आत्ताच्या कंडिशनमध्ये कोण हेल्प करत नाही, पण यांनी हेल्प केली त्याबद्दल ऑन कॅमेरा खूप खूप धन्यवाद. ऑफ कॅमेरा त्यांना धन्यवाद बोललो आहे, पण तरी पण ऑन कॅमेरा खूप खूप धन्यवाद. आणि ट्रेक स्टार्ट झालेली आहे. काल रात्री आम्ही इनलिगली वरती आलो होतो आणि क्या बात आहे, इथून असं वरती जायचं आहे. I think आम्ही 3 किलोमीटर का 4 किलोमीटर वरती आलो रात्री, पण खूप थंडी होती. आणि पुन्हा एकदा तुम्हाला बर्फाचा डोंगर दिसतो का नाही काय माहीत, इथं बघा, इथे दिसत असेल तुम्हाला. त्याच्यात थोडंसं खाली आपल्याला जायचं आणि अजून आपली ट्रेक जी आहे 13 किलोमीटरची आहे. आणि चला मग पुढे काय घडलं तुम्हाला हळूहळू सांगत जाईल. I think मला कॅमेरा थोडा बाहेर कमी काढावा लागेल, कारण की वजन खूप आहे आमच्याकडं. एवढं वजन घेऊन कोण चढत नाही, आम्ही चढतो आणि फक्त घोडे चढू शकतो, आम्ही नाही. पण आम्ही जुगाड पण त्यासाठी केलेला आहे. तुम्हाला आता कसं उदाहरण दाखवू, कोण घेऊन येत नाही, तुम्हाला दाखवलं असतं.
तो जो माणूस तुम्हाला दिसत जाताना त्यांनी जसं वजं घेतलं तसंच आम्ही गोणीमध्ये भरून आणलं. ते स्टोरी टेलिंगमध्ये तुम्ही पाहिलं असेल. आणि माझ्यासोबत आहे, कुठे गेलो तो, बॅग घ्यायला गेला वाटतं. हाँ, ये है हमारे साथ में. कैसा लगा ट्रेक? मज़ा आया? इतना रिस्क लेके आए, कैसा लगा? माझी जाम फाटलेली थंडी वाजत होती, अजूनही थंडी असते कारण की घामाने पूर्ण बॉडी भिजलेली, त्यामुळे खूप वाट लागलेली. पण आता थोडं बरं वाटतं, कॅप वगैरे घातली, नाहीतर हालत खराब होती. चला मग डायरेक्ट ट्रेकला भेटूया. जर काय मध्ये घडलं तर सांगत जाईल, नाही तर मग स्टोरी टेलिंगमध्येच बोलूया आपण, कारण की आपल्याला खूप वर जायचं आहे आणि जाण्यासाठी मला वाटतं संध्याकाळचे 5-6 पण वाजू शकतात. जे पण काय असेल तुम्हाला हळूहळू सांगत जाईल. चला, समोर जर तुम्ही बघत असाल तुम्हाला दोन रस्ते दिसतात. हा एक रस्ता इथून येतो आणि हा रस्ता बघा इथून असा फिरून जातो, असा वरती वरतीतून असा वरून मग इथे जॉईंट होतो वरती. आणि हा जो रस्ता आहे, जसं मी आत्ता सांगितलं तुम्हाला, या रस्त्याने जर तुम्ही आलात तर तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. आणि समोर जर तुम्ही बघत असाल इथे दिसतंय का नाही कामात आहे रामबाणा, आणि इथंच गेले आपला वायफायची सुविधा मिळेल. आणि जे पण काय असेल तिथं जाऊन मी अपलोड करतो. एका छोट्याशा ब्रेकसाठी थांबलो होतो आणि मला वाटतं एक 6 ते 6.5 किलोमीटर आमचा ट्रेक झालेला आहे. आणि समोर जर तुम्ही बघत असाल तुम्हाला डोंगर दिसतोय बर्फाचा. मी काल खाली असताना पण तुम्हाला दाखवलं होतं, ते खूप लांबून दिसत होतं, पण आता जवळ आलेलो आहोत. आणि मला वाटतं इथून असं वरती गेल्यावरती इथून अजून ट्रेक आहे, नंतर 3 किलोमीटरच्या नंतर मग आपल्याला केदारनाथ मंदिर दिसायला सुरुवात होईल. पण ते तुम्हाला जे दिसतंय त्याचं अंतर मला वाटतं एक 6 ते 7 किलोमीटर असतं, म्हणजे जेवढं आलो आहे तेवढंच आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे. आणि खूप मजा येते ट्रेक करताना. आणि आम्ही थांबत थांबत चाललेलो आणि आमचा जुगाड तुम्ही बघत असाल, हा आहे जुगाड, बॅग वगैरे आहे तिथं. मग मगाशी पण मी तुम्हाला दाखवलं. जय बोले, जय बोले की असेच काही गर्जन आपल्याला इथं ऐकायला मिळतात. आणि क्या बात आहे, खेचर तर बघत असेल किती वेळ घेऊन जाते आणि त्यापेक्षा आमचा वेळ बघा, आम्ही पण खेचरप्रमाणेच वेट घेऊन चाललेलं आहे. आणि जेवढं आम्ही वेट घेऊन चाललो आहे, मला वाटत नाही की एवढं वेट कोण घेऊन वरती जात असेल. आणि काय बोलणार आता, आमची खाजच एवढी आहे तर त्याला आम्ही काय करू शकत नाही. पण सामान ते जे आम्ही घेतलं, महत्त्वाचं सामान आहे, ते घेणं खूप गरजेचं होतं म्हणून आम्ही घेतलेलं आहे. आणि दादा उभा आहे इथं मस्तपैकी. अवनीश थोडं हस दे ना जरा. <laughs> बिचारा नेहमी गंभीर असतो, हसायच्या मूडमध्ये दिसतच नाही कधी. 7 ते 8 तास ट्रेक करून बेस कॅम्पपर्यंत पोचलो. थोडासा आराम केला आणि संध्याकाळी मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही गेलो. आणि काही जणांना व्हिडिओ कॉल केला आणि काही जणांना मला करता नाही आला. त्याचं रिझन असं होतं की थंडी भरपूर होती, थंडीमध्ये कॅमेराची आणि फोनची बॅटरी लवकर ड्रेन झाली. मग काय, आम्ही कसंबसं आमच्या कॅम्पमध्ये गेलो.
The next day, the next day, the next day.
समोर जवळ असेल तुम्हाला सुंदर असा डोंगर दिसतोय, असं वाटतं की चुना मारला पण बर्फ आहे. आणि इथून असं रस्ता जायला आहे. आणि स्पेशल मला सांगायचं की उत्तराखंड जी गव्हर्नमेंट आहे त्यांनी अजूनपर्यंत टेंटची व्यवस्था केली नाही आणि खूप लोकांना त्रास होतो राहण्याचा इथं. जर समोर तुम्ही बघत असाल खूप कमी टेंट तुम्हाला दिसतं इथे आणि जे पण टेंट आहेत ते खूप महाग आहे. आणि इथले लोकं पण मला सांगत होते, जसं की या सरांनी पण मला सांगितलं की रिअल फॅक्ट सांगितलं की जो काय प्रॉब्लेम लोकांना होतो आहे. आणि जर यापैकी उत्तराखंड सरकारमधलं जर कोण हा व्हिडिओ बघत असेल तर प्लीज याच्यावरती तुम्ही काहीतरी करा आणि खूप महत्त्वाचं आहे. आत्ताशी तर आज आपली यात्रा चालू होणार आहे आणि पुढे अजून 6 महिने काढायचे, त्यामुळे प्लीज या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि चला मग आपण आता पुढे जाऊ. जेमतेम अर्धा तास राहिलं आहे ओपन व्हायला आणि मिस नाही करायचं. चला, मंदिर इथं समोर आहे आणि या साईडला तुम्ही आलात अजून एक मंदिर आहे. ह्याची खासियत तुम्हाला सांगतो, ते दाखवतो मी तुम्हाला, सांगण्यापेक्षा डायरेक्ट दाखवतो तुम्हाला. इथं तुम्ही वरडलात ना, इथं तुम्ही वरडलात हर हर महादेव बोलला, इथून पाणी येतं, म्हणजे बुडबुडे येतात बघा. जर समोर बघत असाल दिसतंय का नाही काय माहित तुम्हाला. इथे जर आपण ओरडलो ना हर हर महादेव, पाण्यातून बुडबुडे येतात, तेव्हा यायला सुरुवात, हर हर महादेव, हर हर महादेव, तेव्हा बुडबुडे येतात. पण हे कोणाला जास्त माहीत नाही, तर बुडबुड्या येतात, काय माहीत काय लिहिलं आहे, पण खूप छान आहे. आणि समोर बघत असेल सनराईज पण व्हायला सुरुवात, तो इथून होतं पण आपलं रिफ्लेक्ट इथे दिसतंय आणि इथून असं आपल्याला जायचं आहे. चला, स्वप्न एका दिवसात पूर्ण नाही होत, पण एक दिवस नक्की पूर्ण होतं. फक्त वेड्यासारखा विचार केला पाहिजे. पण हे शक्य कसं झालं तर एकाच गोष्टीने, वेड. यस, वेड. शहाणी माणसं विचार करत बसतात आणि वेडी माणसं ते करून मोकळे होतात.
फायनली आम्ही केदारनाथ मंदिरच्या इथं आलेलो आहोत. माझ्या मागे जर तुम्ही असाल तुम्हाला मंदिर दिसतंय, सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि क्या बात आहे. आणि सनराईज पण होत आहे, क्या बात आहे. ॲक्च्युली तो इथून होत आहे, तर ते रिफ्लेक्ट इथं होत आहे, क्या बात आहे. आणि मस्त फुल गर्दी आहे बघा, काही लोक नाचत आहे ढोल ताशाच्या वादावर. आणि आता मी मंदिराच्या मागे आलेलो आहे आणि तुम्हाला काही गोष्टी दाखवतो मी स्टेप बाय स्टेप. तुम्ही समोर जर बघत असाल तुम्हाला हा दगड दिसतोय, त्या दगडबद्दल पण आपण वरती गेल्या बोलूयाच. आणि हा दगड याला भीमशिला असं म्हणतात. जेव्हा बर्फ वाहून खाली आला होता तेव्हा याच दगडाने या मंदिराला वाचवलं होतं. आणि याची पण आता लोक पूजा करतात. आज केली नाही कारण की आज पहिला दिवस आहे, आता सुरू करतील. आणि हा रस्ता तुम्हाला दिसतोय इथून हा वासुकी तालला जातो. आणि या ट्रेकला मला जायचं होतं पण भरपूर बर्फ आहे आणि तिथं जाणं म्हणजे खूप रिस्की आहे. इथं यायलाच आम्हाला देत नव्हते, आम्ही इनलिगली आलेलो आहोत. आणि या साईडला जर तुम्ही आलात तर तुम्हाला सुंदर असा डोंगर दिसतोय. आणि अजून एक तुम्हाला दाखवायचं होतं ते म्हणजे हो, तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो. असं तुम्हाला भैरवनाथाचं मंदिर दिसत असेल, तिथेही लोक जातात. आणि इथं आलात तर तिथे तुम्ही दर्शनाला जावा, ते पण खूप पवित्र मानलं जातं. पण आत्ता तिथं खूप बर्फ आहे म्हणून तिथं जाऊ दिलं जात नाही. पण तरी काही लोकांना मी पाहिलं जाताना, पण आम्हाला सांगितलं की तुम्ही जाऊ नका, प्रयत्न पण करू नका जाण्याचा, खूप बर्फ आहे तिथे. बघू जमलं तर जाऊ, नाही तर मग इथूनच रिटर्न जाऊ. आणि क्या बात आहे, हा रस्ता तुम्ही बघत असाल असा रस्ता जातो वर वासुकी ताल. आणि आता पूर्णपणे सनराईज झालेला नाही आहे, नाहीतर हा डोंगर पूर्णपणे असा मोठा असा दिसतो इथून. आता तुम्हाला इथं थोडं थोडं दिसत असेल, इथे खूप भन्नाट असं दिसतं.
32 तास नॉनस्टॉप बाईक राईड, झोप नाहीच्या बरोबर आणि 22 किलोमीटर ट्रेक आणि हाय ॲटिट्यूड आणि आयुष्यातले प्रॉब्लेम हे सर्व फेस करत माझ्या स्वप्नांपर्यंत पोचलो. हे कदाचित तुम्हाला मूर्खपणा वाटत असेल, पण माझ्यासाठी हेच आयुष्य आहे आणि हे नाही तर मी नाही.